नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्यापासून आवळ्याचा मुरब्बा. आवळा हा आरोग्यासाठी खूप हेल्दी असतो आणि त्या तर मुरब्बा बनवण्यासाठी खूप वेळ लागत नाही आणि झटपट होणारी अशी डिश आहे. तर चला सुरू करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सुरू करूया रेसिपी. तर इथे मी एक पाव आवळे घेतलेले आहे, दोनशे पन्नास ग्राम आवळे आहेत. त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि छान त्याला ड्राय करून घेतलेले आहे, पुसून घेतलेले आहे. आणि आता आपण या आवळ्याला स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. तर हे डायरेक्ट पाण्यात नाही उकळायचं आहे, तर आपण हे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. तर मी इथे आता गॅसवर कढईमध्ये पाणी टाकून पाणी गरम करून घेत आहे आणि त्यावर आता चाळण ठेवून दिलेली आहे. पाणी आता गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये आवळे ठेवून त्याला वीस मिनटं मीडियम फ्लेमवरच वीस मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. कारण मुरब्बा करण्यासाठी आपल्याला आवळे थोडे शिजलेले हवे, म्हणून आपण याला शिजवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याला काट्या चम्मचच्या साहाय्याने मध्ये मध्ये होल पण करू शकता. तर इथे आता वीस मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आवळे छान शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि आता आता आपण त्याचा पाक तयार करून घेऊया. तर पाक हा आपला एकतारी असायला हवा. तर त्यासाठी मी इथे आता एक पाव साखर घेत आहे, कारण आपले आवळे हे एक पाव असल्यामुळे मी साखर पण एक पाव घेत आहे. आणि साखर टाकले की त्यानंतर मी इथे आवळे टाकून घेते आणि ते मिक्स करून घेते. आणि आता आपण हे गॅसवर शिजवायला ठेवून द्यायचं, पाक बनवायला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याआधी मी इथे अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे आणि आता आपण हे गॅसवर एक तार पाक होतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेजवरच इथे एक चमच मीठ पण ॲड करायचं आहे. तर मी तो टाकून घेतलेला आहे मीठ. आणि पाक करत असताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, खूप फास्ट गॅसवर पाक बनवून बनवायचं नाही, तर लो फ्लेमवरच त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आवळे छान आतपर्यंत पाक घुसणार, छान मुरणार त्या पाकामध्ये. आणि आपण पाक हा एकतारीच करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तो पाक झालेला आहे. आणि आता आपण हा गॅस बंद करून घ्यायचे आहे आणि याला छान पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे.
गरम गरम तो काचेच्या भरणीत भरायचं नाही आणि हा स्टोअर तुम्ही काचेच्या भरणीमध्येच करू शकता. तर याला आपण आता छानपैकी थंड होऊ देऊया आणि नंतर मग काचेच्या भरणीमध्ये ट्रान्सफर करूया. आणि आवळ्याची कोणतीही डिश बनवायची असली की ती एकतर स्टीलच्या भांड्यामध्येच करायचं किंवा पॅनमध्ये, फ्राईंग पॅनमध्ये वगैरे बनवायचं, पण ॲल्युमिनियम किंवा लोखंडी भांड्यामध्ये कधीही आवळ्याची डिश नाही बनवायची. तर आपण आता याला थंड होऊ द्यायचं छानपैकी. तर आपला आवळा मुरब्बा आता छान झालेला आहे आणि त्याचा पाक पण छान झालेला आहे, तो थंड पण झालेला आहे. तर आता आपण याला काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवून द्यायचं आणि तो चार दिवस तसंच ठेवायचं काचेच्या भरणीमध्ये आणि त्यानंतर चार दिवस झाल्याच्यानंतर तो तुम्ही खायला घेऊ शकता. तोपर्यंत ते आवळे छान त्या पाकामध्ये मुरून जातात आणि टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि हा मुरब्बा खूप हेल्दी असतो. जे जितका जास्त जुना मुरब्बा तेव्हा जास्त गुणकारी असं म्हणतात आयुर्वेदामध्ये. तर तुम्ही नक्की करून बघाल. आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला खूप शेअर, लाईक्स, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you for watching.